नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना, जय शिवराय. आज केवळ शेतकरी मित्रांना आम्ही म्हटलोय, कारण इतर वेळी आम्ही सर्वांना जय शिवराय म्हणत असतो. कारण सध्या जे ऊस दराविषयी सर्व संघटनांचा धुमाकूळ चालू आहे, हा केवळ आणि केवळ भावानं तुमच्या ऊस दर ऊसाचा दर मिळावा म्हणून सुरू आहे. आता काय कोणत्या निवडणुका तोंडावर नाहीत किंवा आम्हाला कोणाला लगेच उभा राहायचं आहे असंही नाही, परंतु जर तुम्हीच आपल्या अन्नात विष कालवून घेत असाल तर ते फार चुकीचं आहे. कारण ज्या शेतकऱ्यांनी सध्या ऊस तोडी स्वीकारल्या ते ह्या पापाचं धन्य आहेत. वास्तविक कधी नव्हे ते गेल्या कित्येक वर्षापासून यावर्षी मोठी संधी निर्माण झालेली आहे आपणाला आपल्या ऊसाचं मार्केटिंग करायची, दर मिळवून घ्यायची. याचं प्रमुख कारण काय असेल तर सर्वच साखर कारखान्याने गाळप क्षमतेमध्ये वाढ केलेली आहे, त्यामुळे सर्वांना ऊस कमी पडणार आहे. आम्ही अगदी खात्रीशीर सांगतोय, तीन महिन्यापेक्षा जास्त कोणताही कारखाना चालणार नाही. शिवाय निसर्ग आपल्या बाजून, कोणत्या बाबतीत म्हणतोय, निसर्गानं पावसामुळे नुकसान झालं हे मान्य आहे मला, पण ऊस तोडी स्वीकारू नयेत ह्यासाठी निसर्ग तुमच्या बाजूनं नक्कीच होता. ज्या काही कारखान्याच्या जवळच्या लोकांना किंवा बगल बच्चांना आपण म्हणतो, आम ऊस तोडी आमच्यावर दबाव टाकून घेतात म्हणतात, त्यांना निदान पाऊस पडलाय आमच्या रानात आमच्या घरातली येऊन देत नाहीत एवढं सांगू शकला असता की तुम्ही, पण तेही तुमची सांगायचं धाडस नाही, म्हणजे तुम्हीच तुमची चूक करताय. म्हणून मी मुद्दा म्हटलो, ज्या शेतकऱ्यांनी ऊस तोडी स्वीकारल्या त्या सर्वांनी आपल्या स्वतःच्या ताटात ताटात अन्नात विष कालवलेला आहे, असा प्रकार केलेला आहे. माझं बोलणं लागत असेल भावांनो, परंतु आम्ही तुमच्यासाठीच हे करतोय. शिवाय गेल्या वर्षी म्हणजे गेल्या गळीत हंगामातील दोन हजार चोवीस पंचवीसच्या सरासरी साखरेला दर एकोणचाळीसशे रुपयांनी गेलेले आहे. उपपदार्थांनाही चांगले दर मिळालेले आहेत. मग असे असताना कारखानदार का पैसे देऊ शकत नाहीत? याच्यापूर्वी सर्व कारखानदार काय आपणाला म्हणायचे, साखरेला दर नाही, आम्ही दर देऊ शकत नाही. मग गेल्या वर्षी कमीत कमी छत्तीसशे पन्नासपासून बेचाळीसशे रुपयापर्यंत टेंडर झालेला आहे, म्हणजे सरासरी अडतीसशे ऐंशी रुपयानं सर्व साखर का गेलेले आहे. मग यांच्याकडे पैसे नाहीत कसे म्हणतात? काही कारखानदार म्हणतात आमचं कर्जाला व्याजाला जाते. ती तुमची चूक आहे, तुम्ही तुमच्या निवडणुकीसाठी तुमच्या चायन्यांसाठी उधळपट्टी करून केलेलं कर्ज आहे, त्याला आमचा शेतकऱ्यांचा काय दोष? म्हणून माझं भावानं तुम्हाला खरोखर एक आव्हान आहे, अजूनही वेळ गेलेली नाही, थोडी कळ सोसा तर भरपूर मिळेल पैसा, हे माझं तुम्हाला सांगणं आहे. कारण आज परिस्थिती इतकी बिकट आहे. आणखीन एक महत्त्वाचं, आपण शेती करतोय, साधं गणित आहे, पाऊस सुरू असताना किंवा रानात ओल असताना ऊस तोडला तर रिकव्हरी कमी भेटते, आणि रिकव्हरी कमी भेटली म्हणजे वजन कमी भेटतं. पहिल्यांदा लक्षात घ्या, रिकव्हरी कमी म्हणजेच वजन कमी, ऊसात साखरेचं प्रमाण कमी राहतं, त्यामुळं वज ऊसाचं वजनही कमी भेटतं. मग का ऊस तोडी स्वीकारताय का? आता एकरी तुमचा ज्यांनी ज्यांनी ऊस तोडी घेतल्या त्यांचं पाच ते दहा टनाचं नुकसान झालेलं आहे.
मग किती तुम्ही नुकसान सोसून घेताय? शिवाय आता सगळ्यांच्याच वजनात नक्कीच काळं कारखानदार करत असणार, कारण आता संघटनांचं लक्ष फक्त ऊस दराच्या लढ्याविषयी किंवा त्यामुळं त्यातूनही काही जण त्यातनं दोन नंबर करण्याची शक्यता आहे. तेव्हा भावानं तुम्हाला आजही कळकळीची विनंती हात जोडून, अजूनही ऊस तोडी थांबवा, थोडी कळ सोसा, तुम्हाला नक्की आम्ही मिळवून देऊ पैसा. हे आमच्या जय शिवरायाच्या वतीने तुम्हाला सांगणं आहे. जय जवान, जय किसान, जय शिवराय.